बंद. आणि दुसरा विषय जो आहे तो तुम्हाला प्रायव्हेट कंपनीच्या माध्यमाने रिक्रुटमेंट होते तोच, कारण की सर्व तुमचा पगार वगैरे पुढचा त्या कंपनीवरती डिपेंडेंट राहतो. आणि तुम्ही सगळे लोक जे आहात हे सरकारच्या स्कीम्स, योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करता. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पण आपण सगळ्यांनी चांगलं काम केलं, बरोबर आहे ना? तर आपण सगळ्यांनी चांगल्या प्रकारे काम या सरकारचं करताय. गेले अनेक वर्ष आपण याला लढा देतो, पण माझ्यापर्यंत जे आहे हे संगणक परिचालक आपण एक वर्ष अगोदर आला असेल तर त्यांचा पाठपुरावा झाला नाही, पण माझ्याकडे परत जेव्हा आम्ही हा विषय ग्राम रोजगार सेवकांचा सुरू झाला तेव्हा आपले लोक काही मला ठाण्याला येऊन भेटले. म्हणजे आता देवीचे घट जेव्हा बसणार होते त्या दिवशी तुम्ही होते ना त्या दिवशी, हा, त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने सुरू झालं की बाबा तुम्ही सगळ्यांचं केलं, सगळ्यांना न्याय दिला. आता तुम्ही सांगितलं की बाबा कोतवालांना न्याय दिला, त्याचबरोबर सरपंचांना न्याय दिला, ग्रामसेवकांना न्याय दिला, त्याचबरोबर पोलीस पाटलांना न्याय दिला, त्याचबरोबर आशा वर्करांना न्याय दिला, ग्राम रोजगार सेवकांना पण दिला आणि आम्हाला पण द्या. मला वाटतं कुठली पण मागणी जर पूर्ण करायची असेल तर त्याचा पाठपुरावा देखील लागतो. आता आपण तो पाठपुरावा पाठपुरावा सुरू केलाय, पण आपल्या हातात आता काही दिवस आहेत आचारसंहितेचे. तरीही मी मुख्यमंत्री महोदयांना हा विषय सांगितलेला आहे की जसं ग्राम रोजगार सेवकांचा विषय तुम्ही केला तसा आपल्याला संगणक परिचालकांचा विषय हा करावाच लागणार आहे. तर ह्या सर्वात महत्वाचं सर्वात महत्वाचं मी सांगितलं की बाबा हे जर स्टेप बाय स्टेप जर करायचं असेल तर सर्वात अगोदर आपल्याला यांची कर्मचारी म्हणून ही नेमणूक झाली पाहिजे, जेणेकरून आपल्याला ती शाश्वती राहील की बाबा आम्हाला कोणी जे आहे ते काढून टाकणार नाही, आम्हाला जो आहे तो आमचा पगार जो आहे तो वेळेवरती मिळेल, बरोबर? तर आपल्याला ही जी मागणी आपली पहिली मागणी आहे की बाबा प्रायव्हेट कंपनीतून रिक्रुटमेंट ते प्रायव्हेट कंपनीला बाजू करून जिल्हा परिषदच्या माध्यमाने आपले रिक्रुटमेंट, ग्रामपंचायत पाहिजे, जिल्हा परिषद पाहिजे, परत ते हा म्हणजे ते बघा ठरवा तुम्ही, हा परत नाही तर मला तो सरपंच आणि मग सगळ्यांनी ग्रामसभा घेतली आणि आम्हाला काढून टाकलं. तसं ग्राम रोजगार सेवकांच्या बाबतीमध्ये आहे, कळलं का? ठीक आहे, ते तुमचा आता मी मेसेज पण टाकलाय. प्रधान सचिवांना मी सांगितलेलं आहे, प्रधान सचिवांना मी जाऊन भेटले खरगे साहेबांना आणि त्यांनी देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, बरोबर? तर आपल्याकडे आता काही दिवस आहेत शिल्लक, त्याच्यामध्ये जे काय पॉसिबल होईल त्या गोष्टी करू, पण आपण विश्वास ठेवा, हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे प्रत्येक घटकाला न्याय देणारे आहेत. आपल्याला देखील शंभर टक्के न्याय कसा मिळेल त्याच्यासाठी आपल्याकडे जर जास्त दिवस असते तर त्याच्यावरती पटापट पटापट आपण आत्ताही तुम्हाला सांगत नाही, आज पण कॅबिनेट होते आणि उद्या देखील कॅबिनेट, मला वाटतं अजून एक कॅबिनेट जर झाली, आजच्या कॅबिनेटमध्ये जर आपल्याला काय तिथे निर्णय घेता आला तो देखील मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगितलेला आहे. आपण आशावादी राहूया. परत या चार पाच दिवसामध्ये परत जर कॅबिनेट झालं तर त्या कॅबिनेटमध्ये आपला विषय जर आणता आला तर तो विषय आणू. पण आपल्याला मी एकच सांगतो की या महाराष्ट्र राज्याने पहिल्यांदा असा मुख्यमंत्री पाहिला की ज्याच्याकडे जो जो व्यक्ती गेला, जी जी संघटना गेली त्या संघटनेला न्याय दिला. बरोबर आहे की नाही? एवढा तर विश्वास ठेवता तुम्ही? बरोबर आहे. एवढा तुम्हाला विश्वास आहे की बाबा हे मुख्यमंत्री जे आहेत ते आम्हाला न्याय देतील. तर आपल्याला देखील मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याची गरज आहे. आपण सगळ्यांनी, आपण तर आपणच योजना पोहोचवता लोकांपर्यंत, आपल्याला योजनेबद्दल काय सांगायचीच गरज नाही. या योजना तरी लोकांपर्यंत जाऊन तुम्ही चर्चा करा, बाबा एवढं सगळं काम आम्ही एवढं दिवस राब राबतोय, अगोदर अडीच वर्षामध्ये आम्हाला काय कामच नव्हतं, नंतर दोन वर्षामध्ये एवढं काम लागलं की आम्ही एवढे फुरसतच नाही. फुरसत मुख्यमंत्र्यांना पण नाही आणि तुम्हाला पण नाही, कारण की त्यांनी तुम्हाला वेळच दिला नाही, कारण की ते पण अकरा अकरा तास काम करतात, रोज कॅबिनेटमध्ये वेगवेगळे निर्णय होतात, प्रत्येक घटकासाठी निर्णय होतात, ते पोहोचवण्याचं काम आपल्यावरती असतं. बरोबर? तर आपण सगळ्यांनी एवढाच विश्वास ठेवा की माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्यासाठी खूप सकारात्मक आहेत, सकारात्मक निर्णयच आपल्यासाठी होईल आणि तो कसा करायचा तो आता त्यांची कॅबिनेट आज होती, उद्या मला माहिती नाही आता अजून कधी होईल कॅबिनेट, पण शंभर टक्के तुम्ही बघा, माझ्याकडे तीन आज सहावा दिवस आहे, सहावा दिवस आहे ना, मी तुम्हाला समोरून बोलून घेतलं. काल मी मेहकरला बोलून घेतलं, तिथे एक पाचशे लोक आले होते. मी बोललो मराठवाड्याचे जे लोक आहेत त्यांनी आपल्याला यावं इथे, आपण देखील इथे आलेला आहात. तर आपल्याला एवढंच मला सांगायचं आहे की आपल्यासाठी पूर्णपणे, नाहीतर आम्ही प्रयत्न नसतो करत तर तुम्हाला मी बोलवलं नसतं ना. तुम्ही आले का माझ्याकडे आता? नाही, मी बोलवलं तुम्हाला, बरोबर आहे ना? तर माझ्या मनामध्ये आणि सरकारच्या मनामध्ये काहीतरी चांगलं आहे तुमच्याबद्दल, म्हणून तुम्हाला विश्वास देण्यासाठी इकडे बोलवलं. फक्त काळ वेळेचा मर्यादा जी आहे ती त्याच्यामध्ये देखील आपल्याकडे अभ्यास करा, कमिटी बनवा, अमुक करा, तमुक करा, ते काही प्रकार नसतो. त्याच्यामध्ये काय करता येईल एवढ्या कमी वेळामध्ये ते माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला पण सांगितलेलं आहे की मी शंभर टक्के बघतो तुमचा विषय. तर आपण मुख्यमंत्री महोदयांवरती विश्वास ठेवा, एवढंच आपल्याला सांगतो. पुन्हा आपल्याला या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणायचंय, त्याच्यासाठी आपण प्रत्येकाने देखील काम केलं पाहिजे. कारण की हे तुम्हाला मी पक्षाचं काम या कुठल्या ह्याचं करायला सांगत नाही, मी तुम्हाला सांगतोय की राज्यामध्ये तळागाळात इतके वर्ष आपण काम करता ना, एवढ्या योजना कधी आल्या होत्या का? एवढ्या योजना कधी पोहोचवल्या होत्या का तुम्ही? ते योजना पहिल्यांदा एवढ्या आल्या आणि आपल्या प्रत्येक घरामध्ये जी आहे, जी बहीण आहे त्या बहिणीला देखील सक्षम केला आपण, जी मुलगी जन्माला येणार आहे तिचा पण विचार केला आपण, आपल्या घरामध्ये जो बेरोजगार तरुण आहे त्याच्याबद्दल पण रोजगार मुख्यमंत्री ग्राम स्वयंरोजगार योजना त्याच्या माध्यमाने विचार केला आपण, आपल्या घरामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत त्याचा पण विचार केला आपण, वयोश्री योजनेच्या माध्यमातून त्यांना तीन हजार रुपये आपण डीबीटीच्या माध्यमाने देणार आहोत. किती शासन आपल्या दारी, अगोदर शासनाकडे पळावं लागायचं, बरोबर आहे ना, यावं लागायचं, खेटा चक्रा माराव्या लागायच्या लोकांना की बाबा, आणि तरी पण लोकांचं काम नव्हतं. पण आपण गेल्या दोन वर्षामध्ये शासन आपल्या दारी याच्या माध्यमाने शासन लोकांपर्यंत पोहोचलं आणि पाच कोटी लोकांना याचा योजनेचा लाभ मिळाला. त्यांनी विचार केला, पाच कोटी, तेरा कोटी तर आपल्याकडे लोकसंख्या आहे, पण पाच कोटी लोकांना न्याय मिळाला. त्याचबरोबर आपण ग्राम रोजगार सेवक, हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, दोन कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींना त्याचा लाभ मिळाला. तर आपल्याला मला एवढं सांगायचं आहे, रायगड सुद्धा मिळाला, मिळेल पण असो. तर आपल्याला एवढं सांगायचं, आपण सगळ्यांनी महायुतीच्या मागे, मुख्यमंत्री महोदयांच्या मागे आपण खंबीरपणे उभे राहा, त्यांच्यावरती विश्वास ठेवा. पुन्हा आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर जसं लाडकी बहिणींना आम्ही सांगितलं की तुम्हाला अजून सक्षम करण्याचं काम करू. ग्राम रोजगार सेवकांना पण काल साहेबांनी शब्द दिला की बाबा तुम्हाला आठ हजार, जेव्हा ग्राम रोजगार सेवक आला ना पंधरा वीस हजार, तर मला बोलले अरे यांना आठ हजारावरती का थांबवलं, यांना दहा हजाराच्या वरती का नाही घेऊन गेले तुम्ही?
काल कसं शिंदे साहेबांना जाणीव आहे.
तर तर शिंदे साहेबांना आपली जाणीव आहे, सर्वसामान्यांची जाणीव, म्हणून सर्वसामान्यांचं सरकार आहे ना आपलं सरकार. आपण असं थोडी म्हणतो, आम्ही काय ब्रँडिंग थोडी केली आहे आपलं सरकार. मीच बोलून आपलं सरकार आपलं सरकार लाडकं सरकार होणार आहे का? तुम्ही पण बोलले पाहिजे, तुम्हाला आशावाद असला पाहिजे.
मी हात केला तर गाडी गाडीला पुन्हा हात केला तर गाडी उडवलं गाडी पहिले केली.
हा, गाडी हात दिखाओ गाडी दिखाओ, असं सीएमचं कधी ऐकलंय का? हा, कधी पाहिलंय का की बाबा लहान मुलांनी बाबा हात दाखवला आणि सीएम साहेबांनी लगेच गाडी थांबवली? अरे असं कधी होतं का?
नंदनवन बंगल्याच्या बाहेर आम्ही थांबलो होतो साहेब, खूप घाईत होते, पण आम्हाला पाहून थांबले आणि निवेदन दिलं.
तर आपण सगळ्यांनी विश्वास ठेवा, एवढंच आपल्याला मी सांगायला इथे बोलवलंय. बघूया काय होतं आजच्या कॅबिनेटमध्ये ते. आणि सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा. मुख्यमंत्री महोदयांच्या मागे आपल्या सगळ्यांना उभं राहायचं आहे. धन्यवाद.